हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि व्लॉगला आता मी काल व्लॉग बनवला होता आणि तो झाला असं की मोबाईल पूर्ण रिसीट झाला आणि व्हिडिओ वगैरे सगळं डिलीट झालं. तर सगळी वाट लागली म्हणायला काय हरकत नाही, सगळीच अशी वाट लागली मोबाईलची. म्हणजे फोटो पण गेले, व्हिडिओ पण गेले आणि ज्या रील्स मी सेव्ह करून करून ठेवल्या होत्या त्या रील्स पण गेल्या. आणि विशेष म्हणजे ब्लॉग बनवलेला तो गेला आणि जे फोटो होते छान छान ते पण गेले. त्याच्याबद्दल काही नाही, असो ते पण फोटो म्हणजे ब्लॉग काय मी डेली बनवतेच म्हणा, पण जे फोटो होते ना छान छान ते फोटो पण गेले आणि काही नंबर पण गेले. प्लस खूप नुकसान झालं माझं मोबाईल रिसीट झाल्यामुळे. बट ठीक आहे, होईल ते सगळं व्यवस्थित म्हणा कवर. आणि झालं असं की आज सकाळपासून तब्येत ना जराशी खराबच आहे, कारण मान बघता तुम्ही एवढी मान अवघडली आणि अशी दुखायला लागली की विचारूच नका. खूप मान दुखायला लागली आणि स्वयंपाक वगैरे करायचं पण मला असं बघितलं ना तर असं पण वर बघायला येत नाही मला, असं झालं आहे. आणि त्याच्यामुळे मी खूप म्हणजे खूप सकाळपासून काय केलेलंच नाही खरं सांगायचं. थोडंसं बघ म्हणजे स्वयंपाक केला, फरशी वगैरे तर काय तनिष्कानेच पुसली, भांडे वगैरे घासले आणि आता भांडे वगैरे लावायचेत किचनमध्ये. कामं तर आहेत खूप सगळी, पण आता मला जायचं आहे. बघा हे जे ब्लाऊज आहे ना, तर तर हे बघा हे जे ब्लाऊज आहे ना हे, तर ह्याला ना दोरी लावायची आहे पाठीमागून, म्हणजे कसं ते गळा ना थोडंसं उतरतोय त्याच्यामुळे ती दोरी लावून घ्यायची. आणि उद्या सकाळी आम्हाला लग्नाला जायचं आहे. तर मी आहे, बाजूची सपना आहे, बाजूला म्हणजे इथं आल्यापासून सपना एक मैत्रीण झाली माझी, तर ती आणि मी आम्ही दोघी इथून आहेत. परत बाजूच्या बिल्डिंगमधून दोन फ्रेंड आहेत. तर आम्ही सकाळी अकरा वाजता जाणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं की ह्याला दोरी वगैरे लावून घेऊया आणि उद्या जाऊ मग लग्नाला. तर उद्याचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल.
मा एक सांगू?
तोंडाला केळी खाल्ली आणि तसंच खरकटत माझं तोंड धुपायला रुमाल नको जर घाणेरडा. तर असं, तर आता निघाले मी.
मा
आणि आजचा ब्लॉग काय मी छोटासाच बनवला आहे हा, कारण ब्लॉग सगळा उडाला माहीत आहे. मोबाईल असा रिसीट झाला ना, नंबर गेले. आता कोणाचे नंबर आहेत कोणाचे नंबर नाही आहेत.
मा
फोटो तर माझे एवढे छान छान काढलेले, तनिष्काने काढलेले, काही मी काढलेले, तर ते फोटो पण गेले. आणि सगळं सगळं मला ना म्हणजे आता फोटो तर काय फोटो वापस तर येणार नाहीत आता ते काढलेले म्हणा, बट ब्लॉग डिलीट झाला तो पण येईल ना आता, म्हणजे डेली ब्लॉग तर बनवते तसं मी, त्याच्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला सांगावं म्हटलं की एका एका चुकीमुळे माझा सगळा सत्यानाश झाला म्हणायचं, माझ्या मोबाईलचा थोडक्यात सगळा सत्यानाश झाला असं.
मा
तर चला मी आता तुम्हाला भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मा मला एक सांगायचं आहे, मला एक सांगायचं आहे.
आणि मी जाऊन येते त्या ब्लाऊजला थोडीशी दोरी वगैरे लावायची आहे, त्याच्यामुळे काय सांगतो बोल.
माहिती उद्या संडे,
हां तर
उद्या संडे आहे.
हां असो काय असायचं ते, पण ब्लॉग डिलीट झाला, मला खूप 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 वाईट वाटलं की ब्लॉग डिलीट झाल्यामुळे, म्हणजे माझ्या एका चुकीमुळे सगळा सत्यानाश झाला असंच म्हणायला लागेल.
सॅटरडे संडे
तर ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, चल बाय.
उद्या माझी पाच.